VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. भीम जय भीम जय भीम जय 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 भीम. आनंदाचा दिवस आहे की आपण ज्या या पावन भूमीमध्ये, पुण्यभूमीमध्ये आपण बसलेलो आहोत, या पुण्यभूमीमध्ये सामाजिक समतेचे प्रतीक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि एक उत्कृष्टपणे डिझाईन केलेलं, आपण जे डिझाईन बघितलं असं स्किल डेव्हलपमेंट सेंटर आणि एक आपल्या सर्वांना येणाऱ्या एकविसाव्या शतकामध्ये अमृत काळातला आणि सुवर्ण काळातला भारत, कारण इंग्रज गेल्यानंतर आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, आता अमृत काळ आहे भारताचा आणि दोन हजार सत्तेचाळीस मध्ये भारताचा सुवर्ण काळ येणार आहे. या अमृत काळात आणि सुवर्ण काळाच्या भारतामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा, त्यांचा सहवास, महामुनी तथागत गौतम बुद्धांचा सहवास येणाऱ्या पिढीला या ठिकाणी मिळण्याकरता आणि येणारी पिढी ही जी नवीन शिक्षा नीती देशाच्या सरकारने आणली आहे, कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अत्यंत महत्वाचा मूलमंत्र आपल्याला दिला आहे की शिक्षणाशिवाय आपण कधीही आपलं घर, आपला समाज, आपला परिवार हा उच्च शिखरा उच्च शिखरापर्यंत करू शकत नाही, नेऊ शकत नाही. पण त्यामुळं सुधाकरराव कोडे माजी आमदार आले, त्यामुळे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मूलमंत्र दिला की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, शिक्षणाशिवाय माणसं मोठे होऊ शकत नाही आणि तो मूलमंत्र या ठिकाणी साकारण्याकरता, त्या मूलमंत्राला पुढे नेण्याकरता जे शिक्षण घेतलेले मुलं आहेत किंवा शिक्षण घेत असणारे मुलं आहेत यांच्या जीवनामध्ये त्यांचं कौशल्य विकास करण्याकरता अनेक मुलं शिकतात पण मांडता येत नाही शिक्षण. शिक्षण मांडता आलं नाही तर जगातला कुठलाही कुठल्याही देशात तुम्ही गेले, कुठल्याही भारतातल्या भूभागात गेले तर तुम्ही आपल्या इंटरव्ह्यू मध्ये पास होऊ शकणार नाही. घेतलेलं शिक्षण मांडता आलं नाही तर तुम्हाला जीवनामध्ये काही अर्थ नाही आहे. आणि त्यामुळे घेतलेलं शिक्षण मांडता यावं याकरता हे स्किल डेव्हलपमेंट सेंटर आहे. उद्याच्या नोकरीच्या इंटरव्ह्यू मध्ये तुमचा मुलगा मुलगी जर पासच झाली पाहिजे, ती जॉब करता गेली तर तिला नोकरी लागलीच पाहिजे. कुठलंही जर I P S I एसचं ट्रेनिंग घ्यायचं असेल तर या ठिकाणी ते झालं पाहिजे. याकरता एक माझ्या मनात खूप दिवसापासून योजना होती. रस्ते, वीज, पाणी तर आपण करतोच, ते तर केलंच पाहिजे, मूलभूत सुविधा दिल्याच पाहिजे जनतेला. पण समाजाच्या पुढच्या येणाऱ्या पिढीला सुशिक्षित उच्च विद्या विभूषित पिढी निर्माण केली गेली पाहिजे. हा बाबासाहेबांचा मूलमंत्र या ठिकाणी जपला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी हे स्किल डेव्हलपमेंट सेंटर आपण या ठिकाणी भूमिपूजन करतो आहे. वर्षभरात त्याचं उद्घाटन होईल आणि मला या गोष्टीचा अभिमान आहे आणि आनंदही वाटला की आज या कार्यक्रमाचं भूमिपूजन संपूर्ण कार्य हे आपल्या सर्वांचे महान पूजनीय भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाईजी यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडलं, हे आपल्याकरता अभिमानाची गोष्ट आहे. कारण जेव्हा या ठिकाणी नागार्जुन सुसईजी सुरईजी भंतेजी आपले, ज्यांच्यासोबत मी खूप वेळा त्यांच्या सहवासात आलो आहे, मागच्या बत्तीस वर्षात शेकडो वेळा मी आर्य नागार्जुन सुरईजी सोबत खूप कार्यक्रम केले आहे. ते मला व्यक्तिगत माझ्या जीवनामध्ये ओळखतात आणि त्यामुळं त्यांच्या हस्ते याचं भूमिपूजन होणं, मी या ठिकाणी आमचे अध्यक्ष, कमिटीचे अध्यक्ष आणि संपूर्ण टीम यांचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो आणि राजेश रंगारी आणि संपूर्ण नगरपालिकेचे आभार मानतो. आपले सीओ जे आता तहसीलदार आहेत नागकामठीचे, पण इकडे सीओ म्हणून त्यांना सांगितलं आहे काम बघा, त्यांचे या ठिकाणी अभिनंदन करतो की हा कार्यक्रमाची सुरुवात भूमिपूजन भदंत आर्य नागार्जुन सुरई यांच्या हस्ते केली, या सर्वात मोठं या ठिकाणी आपल्याला भाग्याची गोष्ट आहे. आपल्या भागाचे आमदार टेकचंद सावरकरजी, माननीय सुधाकर कोवळेजी, अनिल निदानजी, नानाभाऊ कंबालेजी, सौ सरिताताई जिचकारजी, राजेश रंगारेजी, नरेंद्र धनवलेजी, धनंजय भालेरावजी, सारिकाताई झोड, पंकज ढोणेजी, विजय राऊतजी, स्वप्नील थोटेजी, गुणवंताताई पटलेजी, अर्चनाताई मनपेजी, महेशजी धुडस, मोहसिनजी शेख, सोनुताई कांबळेजी, तिलकचंदजी गजभिये, सविताताई ढेंगरे, संगीताताई वरटी, सविताताई वानखडे, अश्विनीताई वानखडे, मंगेशजी देशमुख, कांचनताई कुते, पवनजी पकिटे, प्रीतमजी लोहासर्वा आणि सर्वच व्यासपीठावर अनेक मान्यवर आहे, खाली सुद्धा अनेक मान्यवर बसलेले आहे. नरेश मोटकरी जे आहे, भालेरावजी आहेत, आपले सर्व पदाधिकारी आहेत, माजी सरपंच ढेंगरेजी आहेत, आपले पत्रकार बसले आहेत, ठवळेजी, इथनं पासून शेवटपर्यंत, तिथूनपासून इथपर्यंत सर्वांचे नाव घेतले त्या ठिकाणी तर आपल्याला खूप वेळ लागेल.
या ठिकाणी ही गोष्ट खरी आहे की जेव्हा आपलं महादुला गाव या ठिकाणी आपण राहायला आलो, जेव्हा आपला जन्म झाला तेव्हा जर गुगलवर बघितलं, आपल्याला आता तीस वर्षापूर्वी महादुला गाव कसं होतं, तीस वर्षापूर्वी koradi कसं होतं, तर तुम्हाला गुगलवरनं काढता येतं त्या गावाचं काय डेव्हलपमेंट होतं. आणि आजचं जर गुगलवर दोन हजार चोवीस टाकलं तर महादुला आणि koradi हे एक हजार पटीनं पुढे गेलं आहे. एवढं डेव्हलपमेंट मागच्या तीस वर्षामध्ये तीस वर्षामध्ये या भागाचं झालं आहे. तीस वर्षाचा मॅप काढला, एक मिनिटात येतो, गुगलवर टाकलं की आपण सांगू शकतो एकोणीसशे ब्याण्णवला महादुला गाव कसं होतं तर प्रिंट निघतं, एकोणीसशे पंच्याण्णवला कसं होतं, दोन हजारला कसं होतं, दोन हजार दहाला कसं होतं, दोन हजार चोवीसला कसं आहे, हे आपल्याला गुगलवर दिसतं. आता ही ए आयची टेक्नॉलॉजी आहे, यामध्ये तर तुम्हाला कुठलंही काही काढता येतं. आणि त्यामुळं मला अभिमान आहे की या ठिकाणी पहिल्या काळामध्ये कांचनताई कुथे नगराध्यक्ष झाल्या, त्यांच्या काळामध्ये, नंतर राजेश रंगारीच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणावर महादुला गावाचा वेगवेगळ्या पद्धतीने विकास करण्याचा प्रयत्न झाला. त्याची यादी फार मोठी आहे. जेव्हा ही नगर जेव्हा ग्रामपंचायत होती तेव्हा ग्रामपंचायत म्हणजे टेकचंदजी या ग्रामपंचायतीमध्ये कधी नगरपंचायत होईल का, पण या ठिकाणी आपण नगरपंचायतचा दर्जा दिला, शहरी गाव झालं, शहरी दर्जा मिळाला, शहरी सुखसोयी यायला लागल्या, शहरी दर्जा झाल्यानंतर शहरी त्या ठिकाणी योजना यायला लागल्या आणि आज महादुला हे गाव हे खऱ्या अर्थाने एक विकसित गाव म्हणून, विकसित शहर म्हणून पुढे आलं आहे. मला आठवतं जेव्हा माझा मित्र संजय ढोणे, दोन्ही रेल्वे फाटक बंद असल्यामुळं त्याला मी दवाखान्यात घेऊन जाऊ शकलो नाही आणि त्याचा हार्ट अटॅक आला, तो दिवस आपल्याकरता वाईट होता. सत्ता असून सत्तेचा उपयोग हा समाजाच्या शेवटच्या माणसाकरता होत नाही. शेवटी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिताना काय म्हटलंय, संविधान जे दिलं बाबासाहेबांनी त्या संविधानामध्ये सत्ता ही साध्य नाही आहे. कुणाला नगराध्यक्ष करायचा आहे, कुणाला आमदार करायचा आहे, कुणाला मंत्री करायचा आहे, प्रधानमंत्री करायचा आहे, मुख्यमंत्री करायचा आहे, म्हणून आपल्याला मतं घ्यायचे नाही आहे. सत्ता ही समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाचं साधन आहे. सत्तेतनं समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याण होतं आणि म्हणून त्या कल्याणाकरता सरकार पाहिजे असतं, त्या कल्याणाकरता तुम्हाला मतं घ्यावे लागतात. म्हणून बाबासाहेबांनी मतदानाचा अधिकार तुम्हाला दिला की तुमच्या मतदारात जे सरकार येईल ते सरकार तुमच्याकरता काम करेल, जे समाजाकरता काम करेल, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता काम करेल. मताचं दान म्हणजे मताचं कर्ज आहे. नानाभाऊ, मताचं दान घेऊन खूप लोक पळून जातात, एकदा दान दिलं की पाच वर्ष तोंड दाखवत नाही. पण आपले तुमचे संस्कार असे आहेत व्यासपीठावरच्या लोकांचे, आपले संस्कार असे आहेत, पक्ष कुठलाही असो, मत हे कर्ज आहे. बाबासाहेबांनी जरी बाबासाहेबांनी जरी दान म्हटलं, बाबासाहेबांनी जरी दान द्यायचं म्हटलं, पण बाबासाहेबांनी मत हे कर्ज म्हणून घेतलं पाहिजे आणि मताचं कर्ज हे काम करून व्याजासहित जनतेला परत केलं पाहिजे. ही भूमिका कुठल्याही निवडून आलेल्या प्रतिनिधीची असली पाहिजे. कुठलाही निवडून आलेला प्रतिनिधी असो, नगरसेवक असो, नगराध्यक्ष असो, आमदार असो, खासदार असो, त्यांनी समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाचा विषय केला पाहिजे. आणि हे करत असताना खरं तर या साधनाचा वापर करून आपण त्या ठिकाणी कुठलंही काम करू शकतो असं बाबासाहेबांनी संविधानात आपल्याला अधिकार दिले. पण ह्या गोष्टीचं क्रेडिट आपण घेतो. कधी म्हणतो आपण शंभर कोटी दिले, कधी साडेसहा कोटी दिले, कधी हे कोटी दिले. पण ही गोष्ट तेवढीच महत्वाची आहे की तुम्ही जर आम्हाला मत नसतं दिलं, आमच्या पेनामध्ये ताकद नसती दिली, तर आम्ही हे काम करू शकलो नसतो. त्यामुळं ह्या सर्व विकास कामाचं क्रेडिट कोणाचं आहे तर ते बावनकुळेचं नाही आहे, टेकचंद सावरकरीचं नाही आहे, नाना कंबालेचं नाही आहे, राजेश रंगारीचं नाही आहे. ज्या लोकांनी आपल्याला मतं दिले, मताचं कर्ज दिलं, त्यांच्यामुळे आपण या पदावर बसलो. त्या जनतेचं कर्ज आहे, त्या जनतेचं हे क्रेडिट आहे ज्यांच्यामुळे आम्ही हे काम करतोय. त्या जनतेचं क्रेडिट आहे, तुमच्या मतदाराचं क्रेडिट आहे. तुम्ही जर आम्हाला नाकारलं तर आम्ही काहीच करू शकत नाही. तुम्ही जर आम्हाला स्वीकारलं तरच आम्ही करू शकतो. आज राजेश रंगारीला तुम्ही स्वीकारलं, राजेश रंगारी नगराध्यक्ष म्हणून काम करू शकला, इतके नगरसेवक काम करू शकले. शेवटी जनतेचे मत हे महत्वाचे असतात आणि शेवटी मताचं राजकारण हे स्वतःकरता करायचं नाही आहे, तर समाजाकरता करायचं आहे. आज बघा, मला अभिमान वाटतो की संजय ढोणे तर निघून गेले, पण माझ्या मनात खूप दुखत होतं नेहमी. मी जेव्हा आपलं सरकार आलं तातडीनं गडकरी साहेबांना भेटलो. आज मला अभिमान आहे की एक संजय ढोणेचा ढोणे उडान पुलं इथं आपण दहा मिनिटं येतो. मी परवा रेल्वे परवा रात्री अकरा वाजता विमानतळावरून आलो, अठरा मिनिटात घरी पोहोचलो. अठरा मिनिटात, तर तर दोन दोन तास लागायचे. खरं तर हे डेव्हलपमेंट जे आहे हे समाजाच्या माणसाकरता कामात आलं पाहिजे. एक सेकंदाचा माणसाचा जीव जाऊ शकतो एका सेकंदात, आणि म्हणून लोकांचा जीव जाऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. शेवटी सरकारची पहिली जबाबदारी काय? सरकारची जबाबदारी आहे आपल्या देशाच्या जनतेच्या जीवाचं, मालमत्तेचं रक्षण करणे. बाकी रस्ते वीज पाणी होत राहील. आणि म्हणून या ठिकाणी मी राजेश रंगारीचं खऱ्या अर्थाने खूप अभिनंदन करेल. पाच वर्षामध्ये महादुला नगरपंचायतने आज कुणी काही म्हटलं तर या गावाला जर गुगलवर कोण टाकून बघितलं म्हणत मताचा निर्णय केला पाहिजे. या गावामध्ये आज ज्या पद्धतीने या शहराला अनेक सुविधा मिळाल्या, आज त्या ठिकाणी मटन मार्केट आपण करतोय, एअर कंडिशन मटन मार्केट करतोय. तिथे रस्त्यावरचं ते माशा लागलेलं मटन खाण्यापेक्षा ज्यांना ज्यांना खायचं त्यानं त्या रस्त्यावर आता अटकवलं जातं. मी राजेशला विनंती केली, पैसे आले राजेश? पैसे आले त्याचे किती किती पैसे आले? पाच कोटी रुपये आले. आता एअर कंडिशन मटन मार्केट सांगितलं करायला लागलं. ज्याला नाही खायचं ते नका खाऊ, ज्याला खायचं तरी खा, पण रस्त्यावरचं हायजेनिक, रस्त्यावरचं धूळ, या रस्त्याने धूळ फिरतं, ते धूळ मटनवर बसतं आणि ते मटन आपण खातो. किती धुतलं असेल, किती चांगलं असेल, पण त्याच्यावर धूळ असतोच. आणि त्यामुळे एअर कंडिशन मटन मार्केट केलं पाहिजे, मार्केट चांगलं झालं पाहिजे. आता मी नाना कंबानेशी बोलतो तो फुलेनगर आणि सिद्धार्थनगरच्या मधामध्ये राजेश जागा आहे, एक चांगला ग्राउंड त्या ठिकाणी प्रस्तावित केलं पाहिजे. फुलेनगर आणि ते पाण्याची टाकी आहे त्या भागात चांगलं ग्राउंड झालं पाहिजे. त्याकरता आपण पंच्याहत्तर लाख रुपये दिले आहे. मी आता उद्या परवा येतील नगरपालिकेला, मी तहसीलदारला विनंती करणार आहे की चांगला डिझाईन करा. त्याचा कंपाऊंड वॉल एमएससीबी करून दिलाय, पण तिथे पंच्याहत्तर लक्ष रुपये खर्च करून चांगला ग्राउंड तयार करा, जेणेकरून गरीब माणसाचे, मध्यमवर्गीय माणसाचे, कामगाराचे मुलं त्या ठिकाणी चांगल्या सुविधेने खेळले पाहिजे. याकरता एक चांगलं ग्राउंड त्या ठिकाणी केलं पाहिजे. आता मी ह्या पूर्ण भागामध्ये एमएससीबी कडनं मोठ्या प्रमाणात कामं करतोय. एक सांगायचं राहून गेलं, पन्नालाल आपण हे हे जे स्किल डेव्हलपमेंट सेंटर आहे ना, इथनं आता सावरकरजी मी परवा माझ्या हातात थोडे पैसे आले होते. शेवटी मी किती म्हटलं तरी या भागाच्या आमदाराचं क्रेडिट असतं. या भागाचे आमदार जर त्याला संमती देणार नाही तर मी सुद्धा जरी त्याचा नेता असलो तरी काही करू शकणार नाही. त्यामुळं परवा मला जर अधिकार भेटले तर मी हा जो मेन रोड आहे हा महादुलाला इथनं सुरू होतो आहे सहा कोटीचा, एकदम तायवाडे कॉलेजपर्यंत सिमेंट रोड करतोय. तायवाडे कॉलेजपर्यंत हा इथनं या स्किल डेव्हलपमेंट सेंटरला लागून हा मेन रोड राहणार आहे, लाईट राहणार आहे. आणि महादुलाला उतरण्याकरता चार पाच आळवे तुमच्या गल्लीत वगैरे, बागडेजी तुमच्या गल्लीत वगैरे येण्याकरता सर्व त्या रोडवरनं रस्ते करतोय. तर सर्व तिकडला तिकडलाच वर चढून तुम्हाला येता येईल, या मेन रोडला याची गरज पडणार नाही. आणि त्याचे सहा कोटी रुपयाचं काम आता एक आठ दहा दिवसात चालू होईल. त्यामुळे हा रस्ता पूर्ण लाईट आणि स्किल डेव्हलपमेंट सेंटर, खरं तर एक पन्नालालनं चांगलं सांगितलं, समितीने चांगलं सांगितलं, राजेशने सांगितलं की शेवटी गरीब हा कुणा समाजाचा नसतो, गरीब हा गरीब आहे. आर्थिक दुर्बल व्यक्ती हा सर्व समाजाचा आहे. त्यामुळे आर्थिक दुर्बल असलेल्या सर्व समाजाच्या लोकांना या स्किल डेव्हलपमेंटमध्ये एक नागरिक बनण्याकरता या ठिकाणी या स्किल डेव्हलपमेंटचा वापर होणार आहे. सर्व समाजाला शेवटी सरकारचे पैसे आहे, सरकारचे पैसे एका व्यक्तीकरता नसतात, ते सर्व समाजाच्या उपयोगात आले पाहिजे. आर्थिक दुर्बल सर्व समाजांना या स्किल डेव्हलपमेंट सेंटरचा लाभ झाला पाहिजे, याची काळजी आपण घ्या.
जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.